नमस्कार, तुमचं स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप Special आहे. हा व्हिडिओ थोडा लेट अपलोड होत आहे, कारण दिवाळीच्या गडबडीमुळे मी अपलोड नाही करू शकले. तर व्हिडिओ Special असण्याचं कारण पूर्वीचा बर्थडे आहे. तर आम्ही पूर्वीचा बर्थडे कुठे आणि कसा सेलिब्रेशन करणार आहोत हे पाहण्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल. तर आम्ही घरी पहिल्यांदा पूर्वीचं औक्षण वगैरे करून घेतलं. नंतर आम्ही एन्जॉय वगैरे केला डान्स. आम्हाला डान्स येत नाही, तरीही मुलांच्या आग्रहाखातर आम्ही डान्स केलेला आहे. मुलांच्या खुशीसाठी काय पण येत नाही तरीही केलेला आहे. नंतर आम्ही हॉटेलमध्ये आलो. इथे आम्ही पूर्वीचा बर्थडे सेलिब्रेशन करणार आहोत. खूप मोठं हॉटेल आहे. आम्ही एकदम वरती टेरेसवरती आलेलो आहोत. हे पहा, इथलं लोकेशन खूप छान आहे. इथून मेहरानगड फोर्टही दिसत आहे. खूप सुंदर असं लोकेशन आहे. हा पूर्वीचा बर्थडेचा केक आहे, ब्लूबेरी केक आहे. नंतर कॅन्डल्स वगैरे लावून घेतले. आता पूर्वी केक कट करते. खूप छान पद्धतीने पूर्वीने केक कट केला. नंतर पूर्वी अथर्वलाही केक चारते, त्याच्या पप्पालाही चारते. वरती फोटो चांगले निघत नव्हते, त्याच्यामुळे मी खाली आलो. इथे लाईट वगैरे आहे, तर इथे आम्ही फोटो काढणार आहोत. खूप छान असे आम्ही फोटो काढले. नंतर आम्ही खाली आलो. आता आम्ही डिनर करणार आहोत.
हे पहा, खूप मोठं हॉटेल आहे. आमचं डिनर झाल्यानंतर आम्ही आईस्क्रीम घेतलं. आम्हाला घरी यायला 11:30 वाजले होते, तरीही फटाके वाजवत होते. तर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.